नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सोयाबीन पुलाव. तर कुकर गरम झालेला आहे आणि तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकून घेऊया, हिंग टाकायचा आहे, कांदा, कढीपत्ता, गाजर टाकायचे आहे, टॅमॅटो आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले सोयाबीन टाकलेले आहे. छान मिक्स करून घेऊया. हळद टाकायची आहे आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. छान मिक्स करून घेऊया. छान परतून घ्यायच्या आहे भाज्या. स्वच्छ धुतलेली मुगाची डाळ आणि तांदूळ, मीठ टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, छान मिक्स करूया. आणि याच्यामध्ये टाकायचं आहे तूप किंवा एक चमचा बटर. मिक्स करायचं आहे. आणि तीन शिट्या कुकरच्या घ्यायच्या आहेत. आणि झटपट असा सोयाबीन पुलाव तयार झालेला आहे. बघू शकता, अगदी झटपट झालेला आहे आणि अशा पद्धतीने तयार झालेला आहे मस्त असा सोयाबीन पुलाव. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.